शांतता मंडळी,
इथं हे आंदोलन झालं ते मांडा तुम्ही इथं काही नाही.
कोण येत आहे? कोण येत आहे? आपण येत आहे का उपोषणाची दखल घ्यायला?
कशाला? आम्ही आलो होतो.
कधी?
त्यांना विचारा ना.
कोणाला?
नारायण लोखंडे तिथे उपोषणाला बसले, त्यांना विचारा. आम्ही पत्र पण दिलं, मी आलो पण आहे.
कोणाला दिलं पत्र? कोणाला दिलं पत्र? कोणाला दिलं सर?
उपोषण त्यांना पत्र पण दिलं यांनी.
वरती दिलं का? कलेक्टर साहेबांना दिलं का?
त्यांचं म्हणून
उपोषणाला बसले म्हणून मागण्या सोडवून सीओ साहेबांना,
हो, दिलंय. शिवसाहेबांना पण दिलं, बीडीओना पण दिलं.
आम्हाला एक कॉपी द्या त्याची.
घोडके.
अर्जंट.
पाणी घेऊन घ्या. दादा, यांच्याकडे कुठले पत्र दिले ते पाहतच नाही. झोपेची सोय घेत आहे सगळे अधिकारी.
आपण आता कलेक्टरला पत्र दिले का बघू.
नाही, कलेक्टरला नाही. मी आणि यांना काय झालं भाऊ, मी तिकीट लावून पत्र दिले यांना, त्या राजमुद्रेची हे नाही राहिली.
आपण इथं सीओच्या आणि कलेक्टरच्या नावाने तांडव करायचा. काय करायचा?
तांडव झोपलेले आहेत लोकं.
सीओला आणि कलेक्टरला इथं बोलवायचं आणि आपल्या शेतकऱ्याच्या उपोषणाच्या ज्या मागण्या आहेत त्याची दखल घ्यायला भाग पाडायचं.
ठीक.
नाहीतर इथून जायचं.
नाही.
आपल्या सगळ्या पोरांना, शेतकऱ्यांना आव्हान करा की सगळ्यांनी भोकरदन तहसील या ठिकाणी यावं.
यावं.
भोकरदनला यावंच लागतं. अरे झोपलेल्या सरकारचं करायचं काय? अरे आंधळ्या सरकारचं करायचं काय? अरे आंधळ्या सरकारचं करायचं काय? अरे झोपलेल्या सरकारचं करायचं काय? अरे बहिऱ्या सरकारचं करायचं काय? अरे बहिऱ्या सरकारचं करायचं काय?
या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय?
खाली
या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय?
अरे दडपशाहीचं करायचं काय?
शेतकरी एकजुटीचा.
मंगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंगेश दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
मागे मागे सर, ज्यांना तो ठीक आहे, माग माग सर, तुम्ही जास्त.
पंखे चालू करायला लावा. तळेकरांना पंखे आणतो का चालू करायला लावा, आपल्याला बी आवाज खाऊ दे ना त्याची.
एसी चालू करा साहेब, एसी.
हा.
सर, एसी चालू करा सर. या झोपलेल्या सरकारचं करायचं काय? अरे शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कलेक्टर मॅडम तुम्हाला यावंच लागतं. सीओ मॅडम तुम्हाला यावंच लागतं. कलेक्टर मॅडम तुम्हाला भोकरदनला यावंच लागतं. सीओ मॅडम तुम्हाला भोकरदनला यावंच लागतं. या अधिकारी झोपलेले यांना उठवावंच लागतं. मॅडम, या अधिकारी झोपलेले यांना उठवावं लागतं. मॅडम, भोकरदनला यावंच लागतं.
भाऊ, या निर्गट्य शासनाने इतकं शेतकऱ्यांची पिळवणूक चालू आहे. या ठिकाणी सूरजजींना एक पत्र दिलं होतं, यांना 400 रुपये 500 रुपये बॅगनं युरिया विक्री करताय, तर यांच्या प्रशासनाला सगळ्यांना अर्ज करून फोन करून सुद्धा हे दखल घेत नाही.
पत्राची कॉपी आहे का?
हो, सूरज आहे ना.
पटकन मागवून द्या.
यांना 400 रुपये 500 रुपये गोणी विकताय आणि यांना विचारणा केली त्या दुकानदाराला, ते म्हणतात पैसे द्यावं लागते यांना.
हो द्या ना, द्या. फोटो आहे का? फोटो, फोटो घेतला ना, घ्या, काढा तो, काढून आणा. झेरॉक्स, झेरॉक्स काढून आणा लवकर.
मी कॉल करून बरेच दिवस झाले आणि पत्र 5-6.
नाही हो आहे दादा, 2 दिवस झाले, दोन. मी आणतो, आणा लवकर काढून आणतो दादा झेरॉक्स काढून.
झाले समजा तेवढा तुम्ही.
दादा, विधवा महिला तर पूर्ण त्रस्त आहे. विधवा खासदार साहेबांना स्वतः यांना सांगून माझ्या आईची सुद्धा यांनी फाईल मंजूर केलेली नाही अजून. विधवाच्या सगळ्या त्रस्त आहे.
प्रस्ताव यांच्याकडे दिलेला आपण अद्यापर्यंत अजून याच्यावर काही दखल घेतली नाही. हो.
हे बघा, माझं हिअरिंग चालू आहे. तुम्ही हिअरिंग मध्ये आला, थोडं हिअरिंग झाल्यानंतर हे करा.
साहेब, हेअरिंगचा विषय नाही, मी 2000 याचा ही मागणी केली.
थांबा तुम्ही सगळे
सरका मागे, सरका
हे बघा, डिपार्टमेंटला तपास करू नका.
मागे, सरका मागे, सरका मागे, सरका.
ॲग्री डिपार्टमेंट सेपरेट आहे.
नाही, ॲग्री डिपार्टमेंटचा नाही सर, सर निवडणूक आयोगाचे अध्यक्ष.
थांबा, थांबा. किती विश्वास करताय तुम्ही साहेब?
तर मला तारीख देतात काय?
आमच्या कॉपीला
ओडके.
हे काकाचा शब्द यांचा ऐकायचा बरे.
मला तारीख देतात काय?
तारीख नाही.
दादा, मेन आहे, मेन आहे.
बहुतेक वाद जो आहे ना राव
हो, माझ्या लक्षात आलं त्यांचा वाद आहे. त्यांचं सुनावणी सुरू आहे. आपले माणसं मरायला आले ना, सुनावणी चालू आहे.
बरोबर बरोबर.
5 दिवसापासून उपाशी आहे.
त्यांची बीपी कमी झाली त्यांची.
हा बोला.
या साहेबालाही माहिती आहे, पाचवा दिवस आहे, दररोज व्हिडिओ सांगता फक्त करतो करतो, करायचा पता नाही काही. पाचवा दिवस आहे. हॅलो, या साहेबांना सुद्धा त्यांना दोन
बसून घ्या, बसून घ्या खाली आणि पुढचं चर्चा करायचं आपण आमच्या.
आता चर्चा कधी चर्चा?
माणूस मेल्यानंतर चर्चा.
कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? शेतकरी एकता.
या झोपी गेलेल्या प्रशासनाचं करायचं काय? या झोपी गेलेल्या प्रशासनाचं करायचं काय?
द्या नंतर तुमची सुनावणी. ठीक आहे?
सुनावणीचा विषय नाही.
आमचे माणसं मरायला आले, आता आज तुम्हाला दखल घ्यावं लागते.
आज मी स्वतः पण आलोय साहेब, बरोबर आहे.
नाहीतर आम्ही
व्हिडिओ पण आले होते.
कुठं?
तिथं स्पॉटवर.
तुम्ही आले ना, काय झालं? उठले नाही ना उपोषण?
नाही, त्यांचा विषय जो मेजर विषय जो पार्ट आहे उपोषणांचा, तो बीडीओ साहेबांकडे.
कोणाकडे? व्हिडिओ आले होते का?
हो, आले होते.
पंचायत समिती.
सर, त्यांचा म्हणणं आहे, त्यांचा विषय झाला, पण तुमचा विषय बाकी आहे आमचा. साहेब, तुमचा विषय बाकी आहे इथला.
बरं, सांगा.
काय विषय बाकी?
काय विषय बाकी?
काय बाकी सांगा पटकन.
तळेकर.
निवेदन दाखवा.
या समोर.
थांबा एक मिनिट.
झालं ते आपल्या.
मान्य झालं म्हणजे त्यांच्याच विरोधात उपोषण पाहिजे.
हे का मला बुचकून आलं मग.
अरे चर्चा करताना थोडं शांत बसा. बंद करा.
ते आहे मीडियावाले.
खाली बसा, बाकीचे बसा भैया, खाली भैया.
या बस.
बस खाली.
हो ना.
आपल्याला कोणासोबत वाद नाही करायला, शांत बसा.
शांततेत आपलं ये.
ए, बसा ना खाली, बसा ना, खाली बसा ना.
10 पाठवले, पहिले 5 पाठवले.
15
15 लोक पाठवले.
यांच्याकडची आपली दुसरी मागणी आहे 2023-24 दुष्काळी अनुदान आहे. तिच्या बाबतीत काय झालं?
हे बघा, 23-24 जे बाकी होते का फारच मोस्ट पोट 160 लोक होते. 160 पैकी 22 लोक बाकी होते. त्याचं अनुदान 50,000च्या वरती होतं. ते पण मी काल दळवी काल झालंय वाटतं.
मला एकदा विचारून
22 लोक बाकी होते, त्याच्यामध्ये 50,000च्या वरचे व्हेरीफाय करायचे होते आणि रिव्हॅलिड करून ते अपलोड करायचे. ते पण झालंय वाटतं का, मी सांगितलं होतं, फक्त बघून घेतो तरी मी इथे नसेल झाले तर होऊन जाईल. दळवींना बोलून घ्या.
बर, तुमच्याकडचं अजून एक तिसरी कोणती मागणी होती आपली? तीन होत्या ना तुमच्याकडच्या, एक कोणती?
प्रतिनियुक्तीचा विषय.
प्रतिनियुक्तीचा. तर या तिन्हीचं तुम्ही पत्र द्या, तुमच्याकडचं 5 मिनिटात काम संपून जातं.
हे बघा,
सर, आम्हाला बसायचंच काम नाही पडलं सर. मी आता मागच्या महिन्यात सांगतो बीडीओ साहेब, मी 6,000 फायली विधवाच्या आहे आपल्या ह्या भोकरदन तालुक्यातल्या. किती आहे? 6,000. तर एक सुद्धा ती फाईल मंजूर झालेली नाही आणि मला पत्र देऊन 2 महिने झाले. तुमच्याकडे निवडणूक होती मला माहिती आहे, परंतु ह्या ठिकाणी समितीने एक वर्षापासून नसेल तर तहसीलदार साहेबाला अधिकार आहे 3 महिन्यात मिटिंग घ्यायची. तुम्ही त्याच्यात 90 बोगस उद्या, पण 10 खऱ्या वंचित ठेवू नका.
आता काय पाहिजे?
आता आपल्या इकडून यांच्याकडून तिन्ही पत्र मिळाले की यांचा विषय संपला आपला.
हो.
हो.
थांब.
हो हो.
Yes.
हो. चला बाय, चला बाय. अरे कोण आला रे, कोण आला?
हा?
या झोपी गेलेल्या प्रशासनाचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.